नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे लोहगड किल्ल्याच्या ऐतिहासिक प्रवासाला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेला हा किल्ला मराठा पराक्रमाचा साक्षीदार आहे आणि आज आपण पाहणार आहोत त्याचा पहिला दरवाजा, ganesh darwaja. गणेश दरवाजाजवळून दृश्य. हा आहे लोहगडचा ganesh darwaja, किल्ल्याचा पहिला प्रवेशद्वार. मराठा स्थापत्यकलेचा हा उत्कृष्ट नमुना आहे.
गणेश दांडे जी जनार्दन फडणवीस विद्यमान बल्लाळ मिश्र
या दरवाजाची रचना इतकी मजबूत आहे की शत्रूंना तो भेदणं अशक्य होतं.
एकशे एकाहत्तर साधारण
दरवाजाच्या वरच्या कमानीवर कोरलेली गणेश मूर्ती प्रत्येक प्रवेशाला शुभता प्रदान करते.
संवत्सरे अश्विन शुक्ल रविवार संवत.
हा दरवाजा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात बांधला गेला आणि त्याची देखभाल नंतरच्या मराठा सदस्यांनी केली. चला, आता हा दरवाजा आतून ज आतून जाऊया आणि बाहेरून हा अप्रतिम नजारा बघूया. पवनेचा तलाव, मान्सूनच्या सरी आणि सह्याद्रीची भव्यता हे या दृष्टीचं स्वर्ग आहे. गणेश दरवाजाच्या आसपास भिंती आणि संरक्षण खांब आहेत. इथे प्रत्येक ट्रेकर थांबून हा ऐतिहासिक दरवाजासोबत आठवणी कॅमेऱ्यात टिपू शकतो.
हा तो ईस्ट वेस्ट ऐसा ही है ना, ईस्ट वाला ही है दोनों भी.
प्लीज आवडल्यास आपल्याला लाईक करा आणि शेअर करा.